काही जणांची क्वेरी येतात की सर माझी एक संस्था आहे तर मी संस्थेच्या माध्यमातून बिझनेस करू शकतो का, ठीक आहे, व्यवसाय करू शकतो का? त्याचं उत्तर हो सुद्धा आहे, नाही सुद्धा आहे. ठीक आहे. संस्था ज्यावेळेस आपण बनवतो मग ती चॅरिटेबल ट्रस्ट असेल किंवा सोसायटी असेल. चॅरिटेबलचा अर्थ काय आहे की आपण एखादं कार्य समाजासाठी करणं, सामाजिक कार्य, मग रिलीफ ऑफ the poor असेल, एज्युकेशन असेल, मेडिकल रिलीफ असेल किंवा पर्यावरण संबंध संबंधित असतील, तर हे काम आपण संस्थेच्या माध्यमातून करतो. तर लोकांचं म्हणणं येते की सर मी एखादं गव्हर्मेंट टेंडर असेल किंवा एखादी स्कीम असेल जी बिझनेस नेचरची आहे तर ते मी करू शकतो का? त्याचं तर त्याचं उत्तर हो सुद्धा आहे, नाही सुद्धा आहे. प्युअर बिझनेस असेल तर तुम्ही ते काम करू शकत नाहीत. ठीक आहे. प्युअर बिझनेसमध्ये एखादी खरेदी विक्री असेल, एखादी मॅन्युफॅक्चरिंग असेल, ट्रेडिंग असेल तर ते काम तुम्ही संस्थेच्या माध्यमातून करू शकत नाहीत. पण काही कार्य, काही काम इन्सिडेंटल असतात, आपल्या मेन उद्देशावर डिपेंड असतात, तर ते कामं बिझनेस नेचरचे जरी वरवर वाटत असले तरी ते तुम्ही करू शकतात. तुम्हाला मी काही उदाहरण देऊन सांगतो. ठीक आहे. जसं जे काही प्रसिद्ध मंदिरं असतात त्या मंदिराच्या आजूबाजूला भक्त निवास असतात किंवा धर्मशाळा असतात. मग ते काय करतात, ते बिल्डिंग बांधतात किंवा त्यांचे जे काही स्ट्रक्चर आहे रूम्स काढतात आणि रूम भाड्याने देतात जे कोणी भा भाविक येतात त्यांच्यासाठी. आता बघायला गेलं तर हे लॉजसारखं झालं की म्हणजे लो माणूस येतो, एक दिवस राहतो आणि पैसे देऊन जातो, पण तरी ते बिझनेस टाईप होत नाही. ठीक आहे ना. धर्मशाळा ज्यावेळेस त्यांची रूम एखादी खोली भाड्याने देते एखाद्या भाविकाला, त्याचे पैसे येतात, जरी ते बिझनेस नेचर असलं तरी ते बिझनेसमध्ये मोडत नाही, सामाजिक कार्यात येतं. काय येतं सामाजिक कार्यामध्ये? कारण की जर समजा मार्केटमध्ये त्या रूमचा रेट जर समजा दोन हजार रुपये पर डे असेल तर ही धर्मशाळा जी आहे ती दोन हजार रुपये घेत नाही, ती मग तीनशे रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये असं एक कमी कमी फीस चार्ज करून काय करते, सेवा देते समाजाला, भाविकाला. दुसरं तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो की स्किल ट्रेनिंग. ठीक आहे. जसं कॅम्प्युटर सेंटर आहे, टायपिंग सेंटर आहे, एखाद्या महिलांना शिवणकाम शिकवायचं आहे, तर ह्या ज्या कोर्सेस आहेत जे समाजातील जे कोणी तरुण पिढी असेल त्यांना पायावर उभा करण्याचं काम जर एखादी संस्था ह्या स्किल ट्रेनिंगच्या माध्यमातून करत असेल तर दिसायला गेलं तर हे सुद्धा बिझनेस आहे. कारण की ज्या व्यक्तीला आपण ट्रेनिंग देणार आहोत ती व्यक्ती काही ना काही फीस देईल. जरी ती जरी फीस दे देत असेल तरी ते बिझनेस नेचर होत नाही. का? उदाहरणामध्ये समजा एखाद्या कॅम्प्युटर ट्रेनिंगची फीस मार्केटमध्ये पाच हजार रुपये आहे आणि तीच ट्रेनिंग एखादी संस्था हजार रुपये, पाचशे रुपये घेऊन जर एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या व्यक्तीला शिकवत असेल तर ते बिझनेस नेचर होत नाही. ठीक आहे. दुसरं तुम्हाला अजून एक उदाहरण देऊन सांगतो. जसं एखादी गोशाळा आहे, गोशाळा बांधतात. आता गोशाळा बांधल्यानंतर गाईचं दूध येतं, तूप असेल, दही असेल, शेण असेल, ह्यांची विक्री केली जाते संस्थेच्या माध्यमातून. जरी विक्री केली जाते तरी हे का दुधाचा व्यवसाय नाही आहे त्यांचा.
त्यांचं मेन कार्य काय आहे की गाईचं संवर्धन करणे, गाईचं रक्षण करणे. पण रक्षण करताना, संरक्षण करताना त्यातून जर समजा काही दूध दूध दही, शेण काही जरी समजा उत्पन्न थोडंफार होत असेल त्याच्यातून तर ते करू शकतात, ते अलाउड आहे, त्याला इन्सिडेंटल ऑब्जेक्ट म्हणतात. ठीक आहे. जसं दुसरं एक उदाहरण सांगतो तुम्हाला की एखादी संस्था काय करते, एखाद्या महिलांना कलाकुसरीचं शिकवते, डिझाईन बनवणं, कलाकुसरीच्या वस्तू. मग त्या महिला जेव्हा कलाकुसरीच्या वस्तू बनवतात ते वस्तू मार्केटमध्ये विकल्या जातात आणि मग त्याचे पैसे येतात. ठीक आहे. तर ज्यावेळेस ते पैसे येतात ते काय बिझनेस नेचर नाही आहे, त्यांचा काय खरेदी विक्रीचा किंवा मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस नाही आहे संस्थेचा, ते फक्त ट्रेनिंग देतात. तर ते ट्रेनिंग दिल्यामुळे ती वस्तू तयार होते आणि मग ती मार्केटमध्ये विकली जाते. त्याच्यामुळं तुम्हाला तो हेतू, तो ऑब्जेक्ट पाहणं गरजेचं आहे. प्युअर बिझनेस नेचर असेल तर ते काम तुम्हाला करता येत नाही. इन्सिडेंटल असेल तर ते काम तुम्ही करू शकतात बिझनेसच्या माध्यमातून. जर तुम्हाला खरंच बिझनेस करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल, प्रॉफिट कमवायचा असेल तर मग पार्टनरशिप फर्म काढा, कंपनी काढा, एल एल पी काढा किंवा प्रोप्रायटरशिपमध्ये तुम्ही व्यवसाय करू शकतात. पण संस्थेच्या माध्यमातून मग ती चॅरिटेबल ट्रस्ट असेल किंवा सोसायटी असेल, कसल्याही प्रकारचा व्यवसाय तुम्हाला करता येत नाही. हे पहिलं तुम्ही लक्षात ठेवा. व्यवसाय केलात संस्थेच्या माध्यमातून तर इन्कम टॅक्समध्ये तुम्हाला ट्वेल्व एटी जीचं सर्टिफिकेट भेटत नाही, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवायला पाहिजे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ पसंत आलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून वेगळी माहिती घेऊन येऊ, तोपर्यंत धन्यवाद.